आमदार रोहित पवार अजित पवारांच्या भेटीला. अजित पवारांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात बैठक सुरू. अजित पवार आणि रोहित पवार दोघांमध्ये होणार जिल्हा परिषद निवडणुकीबाबत चर्चा. काँग्रेस मुंबईत चौथ्या स्थानावर. काँग्रेसनं जनतेचा विश्वास गमावलाय. आसाममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काँग्रेसवर निशाणा. भाजपचा महापौर होऊ द्यायचा नाही, सर्वांनी ठरवलंय. नगरसेवकांना कोंडलं तरी संदेश जाऊ शकतो, संजय राऊतांचं सूचक विधान. तर पडद्यामागे अनेक हालचाली घडत असल्याचा सूचक इशारा. आम्ही ताज लँड्स एंडला जेवायला जातोय, उगीच आमच्यावर संशय घेऊ नका, संजय राऊतांचं सूचक विधान. तर कोंडलेल्या नगरसेवकांना विकासाच्या नावावर बाहेर काढण्याचा लगावला टोला. नगरपरिषदेतल्या वादानंतर आता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेसाठी महायुतीची नारायण राणेंनी केली घोषणा. भाजप एकतीस तर शिवसेना एकोणीस जागा लढणार. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अजित पवारांच्या बैठका. अनेक इच्छुक उमेदवारांच्या अजित पवार घेणार मुलाखती. मंत्री दत्तात्रय भरणे आणि रुपाली चाकणकर उपस्थित. छत्रपती संभाजीनगरमध्ये विजयी उमेदवारांनी नाचवल्या तलवारी. अभिजित जीवनवालवर गुन्हा दाखल. संजय शिरसाटांच्या मुलीवर गुन्हा दाखल न झाल्यानं चर्चांना उधाण. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू.
सिंधुदुर्गमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक महायुती म्हणून लढणार असल्याची घोषणा नारायण राणेंनी केली. जिल्हा परिषदेत भाजप एकतीस जागांवरती लढणार आहे, तर शिवसेनेला एकोणीस जागा सोडण्यात आल्या. पंचायत समितीमध्ये भाजप त्रेसष्ट आणि शिवसेना चौतीस जागांवरती लढणार असल्याची माहिती राणेंनी दिली. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अजित पवार ॲक्शन मोडमध्ये आले. ते पुण्यात अनेक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत. सोलापुरात भाजपानं जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर तालुक्यातील विविध गट आणि संघटनांमध्ये बैठका सुरू केलेल्या आहेत. येत्या दोन दिवसात पक्षादेशानुसार निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मोहिते पाटलांच्या बंगल्यावर इच्छुक उमेदवारांच्या फेऱ्या वाढल्यात. माढा लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचं प्राबल्य आहे, त्यामुळे अनेक मातब्बर नेते तिकीट मिळावं यासाठी मोर्चेबांधणी करतायत. तर मोहिते पाटील यावेळेला मोठ्या ताकदीने निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालंय. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज आहे. बोगस आणि दुबार मतदान रोखण्यासाठी काटेकोर तपासणी केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दापोलीत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. याच अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दापोलीतील पोलीस पाटील संघटनेची महत्त्वाची बैठक घेतली. भाजपचा महापौर होऊ द्यायचा नाही असं सर्वांनी ठरवल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. नगरसेवकांना कोंडलं तरी संदेश जाऊ शकतो असं म्हणत संजय राऊतांनी सूचक विधान केलंय. तर पडद्यामागे अनेक हालचाली घडत असल्याचंही ते म्हणाले. आमदार फोडलेल्यांना नगरसेवक कोंडून ठेवावे लागतात, शिंदेंच्या हॉटेल पॉलिटिक्सवरती राऊतांनी टोला लगावलाय. तर नगरसेवक पळवले जाण्याची शिंदेंना भीती ही किती मोठी हास्यजत्रा असल्याचं म्हणत त्यांनी शिंदेंना डिवचलंय. आम्ही ताज लँड्स एंडला जेवायला जातोय, उगीच आमच्यावरती संशय घेऊ नका असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर कोंडलेल्या नगरसेवकांना विकासाच्या नावावर बाहेर काढण्याचा टोला त्यांनी लगावलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये विजयी उमेदवारांनी तलवारी नाचवल्यात. अभिजित जीवनवालवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तर संजय शिरसाट यांच्या मुलीवरती गुन्हा दाखल न झाल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. सिल्लोडमध्ये आमदार अब्दुल सत्तार आणि जिल्हाधिकाऱ्यांसह तीन अधिकाऱ्यांना कोर्टानं नोटीस बजावली आहे. दोन हजार चोवीसच्या सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणुकीतील प्रचारसभेत मतदारांना धमकी दिल्याचा आरोप आरोप करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये क्रो क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मतदान करण्याचं आवाहन करणारा व्हिडिओ समोर आलेला आहे. मात्र उज्ज्वला ढोरे यांनी हे आरोप फेटाळले आहेत. भुसावळ नगर परिषदेच्या कार्यालयाचं स्थलांतर करण्यात आल्याचा आरोप भाजपासह इतर पदाधिकाऱ्यांनी केला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षा गायत्री भंगाळे आणि संतोष चौधरींवरती पदाधिकाऱ्यांनी हा आरोप केलेला आहे. तर नगरपालिकेचं कार्यालय स्थलांतराचा कुठलाही ठराव झाला नसल्याची माहिती आहे. सांगलीमध्ये निकालानंतर जल्लोष करत हुल्लडबाजी करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी तब्बल तीनशे अठ्ठावीस जणांवरती कारवाई करत तीन लाखांपेक्षा अधिकचा दंड वसूल केला आहे.
जळगावमधील पालिका निवडणुकीसाठी मतदानाची मोजणीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्यासह समर्थकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याच्या आरोपांवर हा आरोप करण्यात आला आहे. नागपूर महापालिकेत एकवीस वर्षांची लक्ष्मी हत्तीठेले नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे. लक्ष्मीचे वडील राजू हत्तीठेले दोन वेळा नगरसेवक राहिलेत. स्वर्गीय वडिलांचा फोटो गाडीवरती लावत लक्ष्मीने विजयी मिरवणूक काढली. सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडून निवडून आलेल्या नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांकडून सत्कार करण्यात आला आहे. मिरजेच्या प्रभाग क्रमांक सात मधून भाजपाचे चारही उमेदवार विजयी झालेत. सोलापूर महापालिकेत भाजपाच्या विजयानंतर शहरात ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. सोलापूरच्या राजकारणात नवा अध्याय, व्यक्ती हरली पार्टी जिंकली अशा आशयाची बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरमधून सुभाष देशमुखांना टोला लगावल्याची जोरदार चर्चा आहे. अमरावती महापालिकेमध्ये महिला राज असणार आहे. सत्याऐंशी जागेपैकी पंचेचाळीस जागांवरती महिला नगरसेवक निवडून आल्या. अमरावतीमध्ये रवी राणांनी भाजपाचा गेम केल्याचा आरोप काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे. तर यशोमती ठाकूर या लवकरच भाजपामध्ये येणार असल्याने त्यांना भाजपाची चिंता लागल्याचा टोला नवनीत राणांनी लगावला आहे. वसई विरार महापालिकेत बहुजन विकास आघाडीने एकाहत्तर जागांसह स्पष्ट बहुमत मिळवलंय. तरी भाजपाने ऑपरेशन लोटस राबवत बवियाचे नगरसेवक फोडण्याची तयारी सुरू केली आहे. याची पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. दरम्यान बविया अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी मात्र या चर्चेचा खरपूस समाचार घेतलाय. जळगाव महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठीची राजकीय रंगत दिवसेंदिवस वाढत असतानाच महायुतीतील घटक पक्षांमध्ये शेजारची खुर्ची मिळवण्यासाठी चुरस पाहायला मिळते. जळगाव महापालिकेत महायुतीला तब्बल एकोणसत्तर जागांवरती बहुमताने विजय मिळाल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. जळगाव जिल्ह्यात कापसाच्या दरात वाढ झालेली आहे. सात हजार नऊशे प्रति क्विंटल दर कापसाला मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. जालन्याच्या हसनाबादमध्ये धनगर समाजाने चक्काजाम आंदोलन केलंय. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान दीपक बोराडेंच्या आंदोलनाला पाठिंबाही जाहीर करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील खंबाटकी घाटाच्या नवीन बोगद्याचं काम पूर्ण झालंय. पुढील आठ दिवस वाहतुकीची चाचणी केली जाणार आहे. हा बोगदा प्रकल्प दुहेरी मार्गाचा आहे. यामधील दोन स्वतंत्र बोगद्यामधून पुण्याला आणि साताऱ्याला एकत्र प्रवास करता येणार आहे.
कोल्हापूरच्या दऱ्याचे वडगावमध्ये स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार केल्याचा आरोप करण्यात येतोय. दोन जणांना पकडण्यात आलंय तर तीन साथीदार अजून पसार आहेत. सिल्लोडमधील शिक्षक गजेंद्र आवार यांनी अनोखी कला सादर केली आहे. चित्रकार पॉल सेझान यांच्या जन्मदिनानिमित्ताने त्यांनी सेझान यांचं व्यक्तिचित्र साकारलंय. जळगावच्या धरणगावातील बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या इराणी महिला प्रकरणात नवी माहिती समोर आली. या प्रकरणातील संशयित आरोपींनी पाकिस्तानातील व्यक्तींशी संवाद साधल्याचं समोर आलंय. या प्रकरणात आतापर्यंत तिघांना अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या चांदोली परिसरात तारा वाघिणीचं दर्शन झालं, त्यामुळे पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर दुसरीकडे मानवी वस्तीलगत या वाघिणीचा वावर असल्यामुळे स्थानिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे. थंडीच्या पोषक हवामानामुळे भरीत वांग्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती वाढलंय, त्यामुळे दर पंचवीस ते तीस रुपये किलोपर्यंत घसरले. यंदा पोषक हवामानामुळे उत्पादन जास्त झाल्यामुळे किंमत सामान्य हंगामाच्या तुलनेत कमी झाली आहे. चोपड्यात जानेवारी महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात दीडशे जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवत मुस्लिम कॉलनी परिसरातून एकोणीस वर्षीय रेकॉर्डवरील गुन्हेगाराला अटक केली. आरोपीकडून एक गावठी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. जळगावात कौटुंबिक वादातून तरुणावरती हल्ला करण्यात आला. आरोपींवरती अटक करण्याच्या मागणीसाठी जखमी तरुणानंच पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलंय. संबंधितांवरती अटक करण्याची मागणी तरुणांच्या नातेवाईकांनी केली आहे. जळगावच्या पळशीमध्ये सुपो महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. पौष महिन्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. बीडच्या कोळेवाडीत संत गंगाभारती महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाची सांगता झाली. हजारो भाविकांनी या उत्सवात उपस्थिती लावली होती. दरम्यान भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. नालासोपाऱ्यातील मोरेगाव परिसरात माघी गणपतीचं पारंपरिक नृत्याच्या तालावरती आगमन झालं. पारंपरिक वेशभूषा धारण करत लेझिमच्या तालावरती वाजत गाजत बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. चिपळूणमध्ये मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. रन फॉर नेशन या संकल्पनेतून एज्युकेशन सोसायटीने याचं आयोजन केलं होतं. या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. मुंबई टाटा मॅरेथॉनचं दिमाखदार आयोजन करण्यात आलंय. देश विदेशातून अनेक लोक यात सहभागी झाले. दिग्गज धावपटू या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले.